Shri swami samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swamisutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन video घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपली जी काही माहिती असणार आहे ती खास भोगी या सणानिमित्त असणार आहे. बघा, मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी हा सण साजरा केला जातो. पण हा सण का साजरा केला जातो आणि या दिवशी आपल्याला कुठल्या गोष्टी करायच्या आहे याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे video शेवटपर्यंत आवर्जून ऐका. तर चला जाणून घेऊया. बघा, येत्या 13 जानेवारीला म्हणजेच सोमवारच्या दिवशी भोगीचा सण साजरा केला जाणार आहे. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीचा सण असतो. हा सण साजरी करण्यामागे काही कारणं देखील आहे. भोगी तो सदा रोगी हे नक्कीच तुम्ही ऐकलेलं असेल. याचा अर्थ असा की आनंद घेणारा व उपभोगणारा. भोगी हा सण मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरी करतात. भोगी हा उपभोगाचा सण आहे. याशिवाय भोगीचा दुसरा अर्थ असा देखील होतो की भोगी म्हणजे आपण देवाला जेवणापूर्वी जो नैवेद्य दाखवतो ना, त्याला देखील भोग असं म्हटलं जातं. आता भोगी सण साजरी करण्यामागचं कारण काय आहे तर बघा, भोगी साजरा करण्यामागचं कारण म्हणजे इंद्रदेवाने धर्तीवर उदंड पीक पिकावी म्हणून प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे. यामुळेच भोगी सण साजरी केला जातो. या दिवशी काही राज्यांमध्ये लहानशी होळी पेटवून त्यात काही वस्तूंची आहुती देखील दिली जाते. भोगीच्या दिवशी खास अशी भोगीची भाजी देखील तयार केली जाते. आता ही भाजी करण्यामागचं कारण देखील आपलं आरोग्याच्या दृष्टीनेच आहे. अशा प्रकारची भाजी जर आपण खाल्ली तर त्यामध्ये अनेक पौष्टिक गुणधर्म असतात ज्याची गरज आपल्या शरीराला असते आणि त्यामुळेच ही भाजी खाल्ल्याने आपल्याला कुठलेही रोग होत नाही असं म्हटलं जातं. म्हणूनच भोगीच्या बाबतीत तुम्ही हे देखील ऐकलं असेल की जो खाईल भोगी तो सदा निरोगी, जो नाही खाणार भोगी तो सदा महारोगी. हे तुम्ही नक्कीच ऐकलं असेल. या काळामध्ये भोगीची भाजी केली जातेच, त्यासोबतच बाजरीच्या भाकरी देखील खाल्ल्या जातात. बाजरीच्या भाकरीच्या पिठामध्ये थोडेसे तीळ मिक्स केले जातात आणि तशा पद्धतीची भाकरी आपण खाल्ली तर निश्चितच आपल्याला त्याचा फायदा मिळतो. आता हे सगळे पदार्थ खाण्याच्या मागचं मुख्य कारण म्हणजे या सगळ्या गोष्टींमध्ये उष्णता असते आणि थंडीच्या दिवसांमध्ये जर आपण अशा प्रकारचे पदार्थ खाल्ले जसं की तीळ आहे, गूळ आहे, बाजरीची भाकरी आहे, विविध प्रकारच्या भाज्या आहे, त्या खाल्ल्याने आपल्याला आपलं शरीर पूर्ण वर्षभर काम करण्यासाठी सज्ज करता येतं. म्हणून या गोष्टींचा समावेश या दिवशी केला जातो. आता भोगीच्या दिवशी आपल्याला कुठली कामं करायची आहे ही सविस्तररित्या जाणून घेऊया. तर बघा, भोगीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. अगदीच ब्रह्ममुहूर्तावर शक्य नसेल तर कमीत कमी सूर्योदयापूर्वी आपली अंघोळ झाली पाहिजे, एवढी काळजी आपल्याला घ्यायचीच आहे. इतर वेळेस जरी आपल्याला थोडासा उशीर होत असेल तरीही भोगीच्या दिवशी मात्र आपल्याला लवकरच उठायचं आहे. उगवता सूर्य आपल्याला पाहायचा आहे. आता घरातील प्रत्येक सदस्याने जर सूर्याला अर्घ्य दिलं तर खूप चांगली गोष्ट आहे. घरातील प्रमुख स्त्रीने तरी सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. आता अंघोळ करताना आपल्याला त्या अंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरे तीळ टाकायचे आहे. त्या तिळाच्या पाण्याने आपल्याला अंघोळ करायचे आहे. या व्यतिरिक्त तुम्ही तिळाचं तेल देखील लावू शकता. दिवाळीच्या वेळेस आपण अभ्यंग स्नान करत असतो, पण भोगीच्या दिवशी देखील आपण अभ्यंग स्नान हे करायलाच हवं. त्यामध्ये तिळाचं तेल आपण वापरू शकतो किंवा तिळाचं उटणं देखील वापरू शकतो.
आता तिळाचं उटणं आणण्यासाठी तुम्हाला बाहेर जाण्याची गरज नाही. आपल्या घरामध्ये जे तीळ असतात तर ते थोडेसे खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचे, थोडेसे जाडसर ठेवायचे आणि त्यामध्ये गुलाबजल किंवा साधं दूध जरी आपण एकत्र केलं आणि ते आपल्या अंगाला लावलं तर निश्चितच त्याचा देखील फायदा आपल्याला मिळतो. आता ह्या सगळ्या गोष्टींचा वापर कशासाठी, तर आपल्याला ह्या काळामध्ये उष्णतेची गरज असते आणि तीळ म्हटलं तर उष्ण असतात, म्हणून आपण ह्या गोष्टींचा वापर करत असतो. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सणाचं वेगळं असं महत्त्व आहे, धार्मिकदृष्ट्या देखील त्याचं महत्त्व असतं आणि जर आपण आपल्या आरोग्याच्या दृष्टीने वैज्ञानिक दृष्टिकोनातून विचार केला तरीही ते 100% बरोबर असतं. त्यामुळे आपले हे सण आपण नक्कीच साजरे करायला हवे, जसे त्याचे नियम आहेत ते देखील पाळायला हवे. आता अगदीच मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे, पण सूर्याला अर्घ्य देताना देखील त्यामध्ये थोडेसे तीळ टाकायचे आहे आणि मग सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्याकडे प्रार्थना करायची आहे आपल्या यशस्वी जीवनासाठी. जर सूर्याला अर्घ्य देऊन प्रार्थना केली तर निश्चितच सूर्यदेवतेचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. भोगीच्या दिवशी आपल्या पितरांचं स्मरण करून दक्षिण दिशेकडे देखील आपण अर्घ्य देऊ शकतो. पुरुषांना जर अर्घ्य द्यायचं असेल तर जसं आपण सूर्याला अर्घ्य देणार आहोत तशाच पद्धतीने त्या पाण्यामध्ये थोडेसे तीळ टाकून दक्षिण दिशेकडे पाणी आपण अर्पण करून पितरांच्या नावाने अर्घ्य देऊ शकतो. महिलांना जर अर्घ्य द्यायचं असेल तर त्यांच्यासाठी एक पद्धत आहे, त्यांनी कशा पद्धतीने द्यायचं तर एका मोठ्या पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये देखील तीळ टाकायचे आहे आणि ओंजळीने त्या पातेल्यातून पाणी काढून मग तुळशीला आपल्याला अर्पण करायचं आहे. एरवी जसं आपण तांब्याने तुळशीला जल अर्पण करतो तशा पद्धतीने करायचं नाही, तर एखाद्या मोठ्या भांड्यात पाणी घ्यायचं, त्यामध्ये थोडे तीळ टाकायचे आणि ओंजळीने ते पाणी घ्यायचं आणि डायरेक्ट तुळशीला अर्पण करायचं. असं करत असताना ओम पितृदेवताय नमः असं म्हणायचं आहे. याने देखील पितरांचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी मदत मिळते. या व्यतिरिक्त इतर सणावाराला किंवा विशेष तिथींना आपण उंबरठा स्वच्छ करून हळदीचं लेपन करत असतो. ह्या गोष्टी देखील भोगीच्या दिवशी आपल्याला करून घ्यायच्या आहे आणि मुख्य दरवाजावर एक तिळाच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. जोपर्यंत तो पेटता राहणार आहे तो पेटू द्यायचा आहे, विजला तर हरकत नाही. आता भोगीच्या दिवशी आपल्याला ज्या भाज्या बनवायच्या आहे त्याच्यामध्ये जास्त करून हरभरा, घेवडा, वांगे, वाल यासोबत वाटाणा, फ्लॉवर, गाजर, शेंगदाणे, तीळ यांचा समावेश असतो. या व्यतिरिक्त अजूनही काही भाज्यांचा समावेश तुमच्या भागात केला जात असेल तर नक्कीच तुम्ही त्या भाज्यांचा वापर करू शकतात. अशा पद्धतीने आपल्याला भोगीची भाजी बनवायची आहे. आता बऱ्याचदा या भाज्यांमध्ये अशा काही भाज्या असतात ज्या सहसा कोणाला आवडत नाही, पण आवडत नसला तरीही या दिवशी आवर्जून आपल्याला थोडीशी का होईना प्रसाद म्हणून भोगीची भाजी ही आवर्जून खायची आहे आणि बाजरीच्या ज्या भाकरी आहे त्या बनवायच्या आहे आणि बाजरीच्या भाकरी खायच्या आहे. भाकरी बनवताना त्याला देखील आपल्याला थोडेसे तीळ लावायचे आहे. आता जर तुमच्याकडे बाजरीच्या भाकरी बनवल्या जाणार नसतील तर तुम्ही चपात्या बनवल्या तरीही चालतील, पण त्यामध्ये देखील आपल्याला थोडेसे तीळ टाकायचेच आहे. म्हणजे काय, तर प्रत्येक पदार्थामध्ये आपल्याला थोडासा तिळाचा समावेश हा आवर्जून करायचाच आहे, हे लक्षात घ्या.
या व्यतिरिक्त तुम्ही मुगाच्या डाळीची खिचडी वगैरे देखील बनवू शकतात. आता यावर्षी भोगीच्या दिवशीच सत्यनारायण करायचा आहे, कारण त्या दिवशी पौर्णिमा देखील आहे. शाकंभरी पौर्णिमा असल्यामुळे आपल्या घरामध्ये सत्यनारायण हा व्हायलाच हवा. आता जे दर पौर्णिमेला करतात त्यांना वेगळं सांगण्याची गरज नाही, पण ज्यांनी कुणी अजूनही सत्यनारायणाची सेवा करायला सुरुवात केली नसेल त्यांनी आवर्जून शाकंभरी पौर्णिमेला सत्यनारायण करा आणि दर महिन्याला करत जा. 100% तुम्हाला त्याचे सकारात्मक अनुभव बघायला मिळतील. आता सत्यनारायण जो आहे तो आपल्याला 14 तारखेलाच प्रदोष काळामध्ये संध्याकाळी करायचा आहे, हे लक्षात घ्या. आता काय खायचं आहे याचा समावेश आपण केलेला आहे. बऱ्याचदा आपण सणवार असलं की त्या दिवशी काय करावं हे शोधत असतो आणि त्याची माहिती आपल्याला पुरेशी मिळते, पण काय करायचं नाही हे देखील बघणं गरजेचं आहे. त्यामुळे भोगीच्या दिवशी चुकूनही तुम्हाला एक पदार्थ खायचा नाही, तो कुठला तर मसूर डाळ. बघा, असंही आपल्या घरामध्ये जर काही व्रतवैकल्य असतील तर त्या दिवशी मसूराची डाळ बनवली जात नाही हे तुम्हाला ठाऊकच असेल, पण क्वचित काहींना ठाऊक नसेल तर भोगीच्या दिवशी चुकूनही तुम्ही मसूर डाळ बनवू नका. तुम्ही गुरुचरित्राचं पारायण केलेलं असेल तर त्यामध्ये देखील मसूर डाळ ही वर्ज्य सांगितलेली आहे, त्यामुळे आपल्याला चुकूनही भोगीच्या दिवशी मसूर डाळ बनवायची नाही. बऱ्याच ठिकाणी जर खिचडी बनवली जात असेल तर त्यामध्ये आवर्जून मसूर डाळीचा समावेश केला जातो. आता इतर वेळेस तुम्हाला खायला हरकत नाही, पण भोगीच्या दिवशी किंवा सणावाराच्या दिवशी किंवा तुमचा उपवास असेल आणि तो सोडताना जर तुम्ही मसूर डाळ बनवण्याचा विचार करत असाल तर ही चूक चुकूनही करू नका. या व्यतिरिक्त मांसाहार, आता मांसाहाराची गोष्ट सांगण्यासारखी नाही, कारण भोगी म्हटलं तर अनेक घरांमध्ये मांसाहार हा कटाक्षाने टाळलाच जातो, मांसाहार केला जात नाही. पण क्वचित 1-2% लोक अशी असतात की घरात बनवलं जात नाही तर ते बाहेर जाऊन खातात. तर हे बघा, त्यांना देखील एक सांगणं आहे की आपल्या हिंदू धर्मामधले जे काही सणवार आहे त्याचं पालन जर आपण केलं तरच आपली पुढची पिढी करणार आहे. त्यामुळे आपला हिंदू धर्म टिकवायचा असेल काही गोष्टींचे नियम पाळणं देखील बंधनकारक असतं, म्हणून तुम्ही या दिवशी मांसाहार करू नका, बाहेरही जाऊन करू नका आणि घरी तर सहसा कोणी करतच नाही. भोगीच्या दिवशी गोमातेची देखील आपल्याला सेवा करायची आहे. तर बघा, आपण इतर वेळेस गाईला हिरवा चारा खाऊ घालत असतो किंवा चण्याची डाळ, गूळ अशा पद्धतीचे पदार्थ आपण गाईला देत असतो, पण भोगीच्या दिवशी आवर्जून आपल्याला गोमातेला बाजरीची भाकरी खायला द्यायची आहे. पण ती कशा पद्धतीची, तर त्याला थोडेसे तीळ लावायचे आहे. म्हणजे काय, तर पीठ भिजवताना त्यामध्ये थोडेसे तीळ टाकायचे आणि अशा पद्धतीने तिळापासून बनवलेली बाजरीची भाकरी गाईला आपल्याला खायला द्यायची आहे. अगदीच भाकरी करणं शक्य नसेल तर तुम्ही चपाती दिली तरीही चालेल, पण त्यामध्ये आवर्जून तुम्हाला तीळ टाकायचे आहे. गोमातेची सेवा केल्याने देखील आपल्याला विशेष असं फळ प्राप्त होत असतं. त्यानंतर भोगीच्या दिवशी आपल्याला घरी आपल्या घरातील नकारात्मकता घालवण्यासाठी घरचे घरी एक छोटासा उपाय करायचा आहे. त्यासाठी काय करायचं तर 2-4 कापराच्या वड्या घ्यायच्या आहे. भीमसेनी असेल तर भीमसेनी घ्या, नसेल तर साधा कापूर घेतला तरीही चालेल. एखादी छोटी पंती घ्या, त्यामध्ये हा कापूर ठेवा. त्यानंतर हा कापूर प्रज्वलित केल्यानंतर त्यामध्ये 2 लवंगा टाका आणि थोडेसे काळे तीळ टाका. जे कुठले तीळ तुमच्या घरामध्ये असतील ते तीळ त्यामध्ये टाकायचे आहे आणि अशा प्रकारचा जो धूर आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. मनामध्ये शुद्ध भाव ठेवायचा. एखादा जो कुठला तुम्हाला मंत्र येत असेल, नाहीतर तुम्ही श्री swamisamarth असं म्हटलं तरीही चालणार आहे.
पण अशा प्रकारचा धूर आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे आणि घरातलं वातावरण हे शुद्ध करायचं आहे. कापूर, लवंग ह्या ज्या काही गोष्टी आहे त्या आपल्या आरोग्याच्या दृष्टीने देखील तितक्याच महत्त्वाच्या असतात. या व्यतिरिक्त धार्मिकदृष्ट्या देखील त्याला तितकंच महत्त्व आहे. आणि तिळाचं म्हणायला गेलं तर तीळ ह्या पौष महिन्यामध्ये खूप महत्त्वाचे मानले जातात. तिळाशी संबंधित जर ह्या पौष महिन्यात आपण उपाय केले, सेवा केल्या तर निश्चितच त्याचं सकारात्मक फळ असं आपल्याला प्राप्त होत असतं. तर स्वामी भक्त हो, भोगीच्या दिवशी आवर्जून ह्या ज्या काही 10 गोष्टी तुम्हाला सांगितल्या आहे त्याचं पालन करण्याचा प्रयत्न करा आणि त्याचा काय अनुभव येतो हे देखील कमेंट करून सांगा. तर माहिती कशी वाटली कमेंट करून नक्कीच कळवा. याविषयी जर तुम्हाला शंका वाटत असेल तर ते देखील तुम्ही विचारू शकतात. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. आपल्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेला व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.